राज्यातील थंडीत काहीसे चढ उतार सुरू आहेत. मात्र सकाळी हवेतील गारठा कायम आहे. काही भागात दुपारी उन्हाचा चटकाही जाणवतोय. राज्यातील थंडी पुढील काही दिवस कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उत्तर भारतात थंडीची लाट कायम आहे. बहुतांश भागात दाट धुकंही पडतंय. उत्तर प्रदेश, ओडिसा, बिहार, पंजाब, हरियाणा, चंदीगड आणि मध्य प्रदेशच्या बहुतांश भागात धुक्याची चादर पाहायला मिळते. राजस्थानमधील सीकर येथे देशातील निच्चांकी 5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती, तर केरळमधील पुनारूल येथे देशातील सर्वाधिक 35 अंश तापमान होते. उत्तर भारतातून थंड वाऱ्यांचे प्रवाह राज्यात येत असल्याने राज्यातील बहुतांश भागात थंडी टिकून आहे. मागील 2 दिवसांमध्ये काही ठिकाणी थंडीत चढ उतारही दिसत आहेत. आज अनेक भागात किमान तापमानात कालच्या तुलनेत काहीशी वाढ झाली होती, तरीही अनेक ठिकाणचं किमान तापमान 10 अंशापेक्षा कमी होतं. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 7.3 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती, तर jeur येथे 8 अंश आणि मोहोळ येथे 9 अंश सेल्सिअस तापमान होतं. तसंच अहिल्यानगर, जळगाव, मालेगाव, नाशिक येथेही किमान तापमान 10 अंशापेक्षा कमीच होतं. कोकणातही किमान आणि कमाल तापमानात काहीशी वाढ झाली आहे. असं असलं तरी पुढील काही दिवस राज्यात थंडी राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.